Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि माझा सगळा स्वयंपाक पण झाला आहे. आज पटकन स्वयंपाक केला कारण आता त्यांना एका ठिकाणी खबरीला जायचं आहे आणि दादा ते पण कानाकडे चालले. तर आज फक्त घरी मी, दादा आणि सुनील आम्ही तिघंच असतो. सुनील तर बसले रील बघत. तुम्हाला जायचं कानाकडं?
Good morning.
Good morning.
कानाकडे नाही ना, ते सगळे चालले मग.
काना म्हणा काय सगळे संगच येते, नंतर नाही येते काही.
हम्म लगेच परत येणार आहे आपण सॅटर्डे जाऊ पुढच्या
डायरेक्ट दिवसभर यांना न्यायचंच नाही, कोणालाच नाही न्यायचं, आपण दोघंच जायचं.
सॅटर्डे. आपण दोघे कानाच्या पप्पाला घेऊन जाऊ वाटलं.
<laughs> मी म्हणलं
कानाचा पप्पा आजच त्यांच्या बळच मागे लागेल.
मी दादा आणि आत्या ते उद्या पण जाणार आहे वाटतं एखाद्या वेळेस. तर म्हटलं जाऊ द्या आता तुम्ही उद्याचा, आम्ही पुढच्या शनिवारी जाऊ. मी पण येईन म्हणजे तुमच्या संग. कानाचे पप्पा कधी बी यायला तयार आहे डावसला. आत्ता म्हणलं आत्ता, उद्या म्हणलं उद्या, परत म्हणलं परवा जाऊ, परवा पण जाऊ म्हणलं. पण काना तिथे आहे तोपर्यंत.
हम्म
काना घरी आला का मग नाही म्हणायची.
जावं वाटतंय आज पण आता हे सगळे लय जण झाले गाडीत, मग काय
काना म्हण
म्हणून गपचीत बसलो बामट्यावानी काही म्हणा.
काना म्हणून एवढ्यांचं काय काम आहे, चालले सगळे.
गाडीतले सीट संपले आता, म्हणलं कुठं घुसत आहे.
तुम्हाला न्यायचे बी नाही तसं पण
सीट आहे का भरपूर, पण मग
महत्वाचे माणसं नेते फक्त.
मोठी सात सीटाची गाडी ना.
आणि किती जण झाले? सात सीटाच्या गाडीत आठ जण झाले बी ऑलरेडी.
कुठे आहे गाडी?
तुम्ही तिघ, तुम्ही तिघी, सचिन दादा, तात्या, बाबा पाच, दादा सहा.
हा
हां,
कब उसे मिलूं. तीन
बळच बळच मागं लागलाय आमच्या वाल्या, बळच बळच.
तीन तीन दिन भी बहुत कॉल करेंगे वो.
आज किती लवकर उठले.
तो आज घर पे होने वाले हैं सुनील श्रुति
सुनत्या म्हणे मला यायचं,
आना है.
भाई मुझे भी आना था बट तुम लोग अभी ज्यादा हो गए.
सुचीवाडा
मैं
मैंने तो आज का ब्लॉग भी एडिट नहीं किया है, मैं जाने तो ब्लॉग लेट आएगा.
सुनत्या मागे लागला मला यायचं म्हणे.
भाई कान्हा को मिलने के लिए मतलब मुझे तो बहुत याद आ रही है कान्हा की, तीन ही दिन हुए हैं तो फिर भी ऐसा लग रहा है कब जाऊँ.
जाओ जाके आओ.
तो कोई भी अपॉर्चुनिटी अब मिस नहीं करनी है मुझे,
आपण पण जाऊ बरं का,
कोई भी अपॉर्चुनिटी.
तुमच्या संग यायला यायचं नाही.
मैं तुम्हारे साथ भी आने तुम्हारे साथ भी आऊंगा मैं, सबके साथ आऊंगा.
आम्ही कोणालाच नेणार नाही. सचिन काका पण चालले कानाचे. ओ आज थोडी हेल्प करशाल का मला? हं, हे एवढे कपडे धुवायचे मला, हॉस्पिटलमधले इथे, तर तेवढे पिळू लागण्याची थोडी कष्ट घेऊ लागा मला.
चालेल चालेल, आवाज द्या आम्हाला, येतो मग चालेल
हो, आंघोळ नाक करतो. आज ऊन पण पडतंय आणि काम पण बाकीचं लवकर आवरलंय, स्वयंपाक वगैरे. तर म्हटलं हे धुवून टाकते, हॉस्पिटलमधले ते, मग म्हटलं धुवून टाकू. तर चला यांची मदत घेऊन यांना थोडं गोड गोड बोलून घेते धुवून.
मॅडम.
चला तेवढे पिळायची.
धुतले मी दोन, एकच राहिलं फक्त. ते ना दोरी जरा खाली गेली त्याच्या वजनानं, तेवढं बाजूला टाका.
अजून काही ऑर्डर?
अजून काय नाही, झाडाचे जे टाकून पिळा ते मी पिळू लागते, पण मग तवर तिथे टाका पाणी लावूस तर.
बर ठीक. तर
काय झालं आणि हे कोण धुईल?
<laughs>
पांघरुणं धुवायला कधी नाही नाही म्हणते बरं काय, बाकीच्या कामाला नाही म्हणतीन, पण मग म्हणजे धुतले मी, पण मग त्यांना सांगितलंय का पिळून टाका तेवढे. हे हलकं होतं, ते लय जड होतं, त्यांना दोरीच खाली घेतली डायरेक्ट.
कोणत्याच कामाला नाही नाही म्हणत, कोणत्याच कामाला नाही नाही म्हणत.
धरा एवढं एक धुवून घेते मी डायरेक्ट.
नुसते कष्ट, नुसते कष्ट आहे.
हां राहते त्याला काय होत
ते वॉशिंग मशीनचं काय झालं पुढं? <laughs>
लवकर. वॉशिंग मशीन मी घेत का बरं नाही माहिती का, घ्यायला काहीच अडचण नाही,
हां.
पण स्वयंपाक झाल्यानंतर दुसरं काही असं जास्त एनर्जी जाईन असं काही कामच नाही ना. स्वयंपाकाला तर काय एनर्जी लागेल, धुणं सोडून दुसरं काय काम आहे असं एनर्जी जाईन, अजून जाडी व्हायला बसली.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे मी खरं वॉशिंग मशीन घेत नाही. थोडा तेवढाच व्यायाम होतो त्या गोष्टी, कपडे वगैरे धुतलं म्हणजे जरा घाम निघतो ना तसा, नाही तर काय स्वयंपाक करण्यात काय निघणार आहे.
हम्म. हो ना.
थोडे कष्टाची कामं केली पाहिजे.
हो का? <laughs>
हा, आणि वॉशिंग मशीन घेऊन मी ना असं व्हायला बसलं, लाईटच राहायची नाही. मग ते असं वाटत असून त्याचा उपयोग नाही, ते अजून वाईट वाटत.
हम्म.
त्याच्यापेक्षा नाही आहे ना, ही एवढं मोठी वॉशिंग मशीन कायला बांधलेलं आहे त्यासाठी. त्याच्यामुळं पाहू देवा लई थकून त्या वॉशिंग मशीन.
ओके.
म्हणजे सारखे कमेंट येत असतात मला, तू वॉशिंग मशीन का नाही घेत, तर त्याच्या मागचं कारण हे. अजून तर काय मी लई थकले नाही, लई म्हातारी झाले असा काही विषय नाही, अजून तरुण आहे ना, तर जेवढं होतंय तेवढं करून घ्यायचं व्यायाम, उगाच आत्ताच जाड होऊन बसायचं. त्याच्यामुळं मी घेत नाही वॉशिंग मशीन, कळलं का? पण ही सोना मला सारखी चिडवीत राहते, कारण त्यांच्या बायकोकडं वॉशिंग मशीन, काय हरकत नाही, चिडवलं तर चिडू द्या.
<laughs> तू घेऊ शकते बाबा म्हणजे
हा मी घेऊ शकते, मी स्वतःच्या जीवावर वॉशिंग मशीन घेऊ शकते.
स्वतःच्या पैशाने.
हा जोक दादाला, दीदीला आणि आपल्या दोघांनाच कळू शकतो. तो मी एक्सप्लेन करीन जेव्हा मी माझ्या यूट्यूब पेमेंटचा व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा मी तो तुम्हाला सांगेन वॉशिंग मशीनचा काय किस्सा आहे.
लय काम येतोय का?
हम्म, लय घाम येते, गरम होते आज. आज तुमचे कपडे पण लय होते दोघांचे.
हे बाई, मी तर टाकेल बी नाही अजून.
नाही, कालचे मीच धुतले नव्हते ते, पण मग आज जरा जास्त होते.
ओके.
पण म्हणलं जास्त का असं ना, आज सगळेच धुवायचे.
अच्छा.
ठरवलंच होतं आज.
आवर ना मग पटकन आता.
किती मोठे कपडे धुवायचे.
पटकन आवर ना थोडं मग.
हे बघा यांचे कष्ट, बायकोच्या खांद्याला खांदा लावून काम करतात ते. ते असं असतं का, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी बायको पाहिजे. आमच्याकडं थोडं उलट आहे, बायकोच्या खांद्याला खांदा.
काम तुमचे नवरे रिकाम म्हणजे काम चुकार आहे ना थोडं.
येस, वा मस्त. लय कष्ट आयुष्यात, लय कष्ट आहे लग्न केल्यानंतर, है ना? लग्नाच्या आधी नसन धुतले तुम्ही ना?
लग्नाच्या आधी धुवावं लागायचे बाई.
बरं झालं, जाऊ द्या मग लग्न केलं.
हेच काम राहायचं लग्नाच्या आधी, म्हणजे बाकीचं नाही धुवावं लागत. बाकी पुण्याला होतो तेव्हा आम्हाला आमचे कपडे धुवावं लागायचे.
तेव्हा तुम्ही बॅचलर होती सगळीच, आता तुम्हाला बायका आहे,
हम्म.
त्याच्यामुळे स्वतःचे कपडे नाही धुवा लागत.
<laughs> पिळावं लागत.
आणि मी याच्यावर आहे ना पांघरून टाकलं ते धुतलेलं, त्या जड वजनानं ती दोरीच खाली आली.
झालं का तू?
झालं लास्ट आहे आता.
ओके.
चला, आज तर मी घरी एकटीच आहे. दादा आणि हे पण गेले. काही काय असतं ते कांद्याचं रोप हे करायचं होतं, मला नाही सांगता येणार काय करायचं होतं, पण त्याच्यासाठी ते दोघं पण गेले आणि आता एकटीच आहे मी घरी. तर आता आमच्या रूम क्लीन करते पहिले, दादांची पण रूम झाडते आणि आमची पण रूम झाडते, कारण आमच्या रूममध्ये मी दिवसातून तीनदा जरी रूम झाडली तरी किडकंच बघा इथं किडकंच किडकं आहे. गेले होते ते, पण आता पावसामुळं परत आले, म्हणजे आता ऊन पडत नव्हतं ना, तर ते परत आले. आले दादा आणि ते कानाला भेटून. सचिन दादा, सायली, बबलू दादा चालली आता पुण्याला. चला, मस्त फ्रेश झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. पाच तर वाजले, तर सहा वाजेपर्यंत तर झालंच पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे सहा वाजेपर्यंत काबर झालं पाहिजे. तर मला बनवायचं आहे आज मठाच्या डाळीचा डाळ कांदा. म्हणजे जी मटकीची डाळ असती ना, आपण जी मटकी खातो ना तिची डाळ असती, त्याचा डाळ कांदा बनवायचा, म्हणजे त्याची भाजी बनवायची. तर चला तुम्हाला दाखवते रेसिपी कशी.
हे बघा, अशी असते ती डाळ. बऱ्याच जणांना माहीत असेल पण काही काहींना नसतं माहिती, तर त्यांच्यासाठी दाखवते. डाळ कांद्याची रेसिपी एकदम सिम्पल आहे, काहीच नाही. कांदा चिरायचा आहे, लसूण चिरायचा आहे आणि डाळ भिजवून घ्यायची आहे. कांदा परतवा, लसूण आणि लसूण कढीपत्त्याची फोडणी द्यायची, कांदा परतवायचा, आपले जे रेग्युलर मसाले लाल तिखट वगैरे ते टाकायचं आणि डाळ टाकायची आणि थोडंसं जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. बास झाली भाजी, बाकी काहीच नाही. हां, हे बघा, इथं जिरे लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. आता कांदा परतून घेते छान. कांदा तर छान परतलाय, आता त्याच्यात मसाले टाकून घेते. थोडीशी हळद, लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च. डन. आणि आता डाळ टाकून घेतली, मस्त शिजून देते आता तिला पाणी टाकून. हे बघा, झाली माझी डाळ कांद्याची भाजी. हे बघा, बर्फी सर्दी झाली तर बर्फी धुनी
झालं का?
हम्म, हे काय धुनीचं काम चाललं की.
घेते ओव्याची. अय श्रीजा, बर्फीचं नाव ठेवलंय श्रीजा.
हम्म, श्रीजा.
नाही नाही तुला नाही,
आता फायनल करा श्रीजा. अरे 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 अरे, नाही, नाही, नाही.
नाही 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 म्हणायचं, नाही म्हणायचं.
Bye bye.
बघायचं लगेच दुसरं शो आपण आणि साईडला साईडला आपण आपलं स्किल वाढवीत राहायचं.
तुला औषध देते लई. तुला औषध देते.
तू आता म्हणजे एक कंपनी
लय त्रास देते तुला मम्मी.
हम्म.
तर तू दोन कंपनी.
मला मी मला तरी असं वाटतं की काहीतरी गफला आहे, एवढं एवढं सगळं एका वेळेस नाही ऍडजस्ट होऊ शकत एका माणसाला.
ते नाही खायचं, तिची दिसते ते ते नाही खायचं. अम अम चला झोपायचंय, पण त्याच्या आधी थोडंसं स्किन केअर करते. खूपच स्किन अशी डल झाल्यासारखी वाटते, तर जरा विटॅमिन सीचं जेल लावते. विटॅमिन सीचं सीरम जेल ते लावते थोडंसं.